नमस्कार. सध्या सोशल मीडियावरती एक बातमी प्रचंड व्हायरल होते, त्यातून एक तारीख देखील सांगितली जाते, ती म्हणजे नमो शेतकरीच्या 8व्या हप्त्याची तारीख समोर आली. ती नेमकी खरी आहे का, अफवा आहे की आहे सत्य? तेच सत्य आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तसेच कोणत्या कारणांमुळे तुमचा हप्ता लेट होतो तेही याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. योजना घरपोचवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. तर हप्ता खात्यात येण्यापूर्वी काही महत्त्वाच्या प्रक्रिया पूर्ण कराव्या लागतात, जसे की वित्त विभागाची मंजुरी, GR जारी करणे आणि नंतर बँकिंग सिस्टीमला रक्कम पाठवणे. ही तीन पायऱ्या पूर्ण झाल्यावरच हप्ता खात्यात येतो. आता यावेळेस प्रक्रिया मात्र जलद गतीने सुरू आहे. तुम्हाला पायऱ्या कळल्या ह्या तीन कोणत्या आहेत? तीन स्टेप्स: वित्त विभागाची मंजुरी, त्यानंतर GR आणि तुमच्या खात्यामध्ये त्यानंतर पैसे. तर काही वेळा हप्ता यायचा असतो पण आपल्या खात्यात येत नाही, हे पुढील कारणांमुळे होतं. आता कोणत्या कारणांमुळे? तर आधार लिंक नसणं, eKYC पूर्ण नसणं, बँक खाते बंद किंवा अपडेट नसणं, PM किसान मध्ये नाव मिसमॅच. आता ही सर्व कारणांमुळे हप्ता हा लेट होतो. ही सर्व माहिती योग्य असेल तर तुमचा 8वा हप्ता लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. आता 8वा हप्ता कधी मिळणार? शेतकरी बांधवांनो, 8वा हप्ता डिसेंबर महिन्यातच मिळण्याची शक्यता खूप जास्त आहे. प्रशासनाची प्रक्रिया आता शेवटच्या टप्प्यात आली आहे, त्यामुळे हप्ता जास्तीत जास्त 20 डिसेंबरच्या आधी तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. अधिकृत सरकारी तारीख जाहीर होताच मी लगेच तुम्हाला अपडेट देणार आहे. सोशल मीडियावर रोज नवनव्या अफवा फिरत असतात, आज हप्ता येणार, उद्या पैसे जमा होणार अशा, तर निश्चित तारीख मिळाली वगैरे अशा काही बातम्या सतत येतात. पण खरी गोष्ट ही आहे की अधिकृत तारीख फक्त सरकारच जाहीर करतं, त्यामुळे कोणत्याही फेक मेसेज किंवा पोस्टवर विश्वास ठेवू नका. मी तुम्हाला फक्त खात्रीशीर आणि अधिकृत माहितीच देत आहे. मी तुम्हाला खात्रीने तारीख आत्ता सध्या सांगू शकत नाही, कारण ती तारीख सरकारनेच जाहीर केलेली नाही आहे. त्यामुळे तुम्हीही या गोष्टीवरती विश्वास ठेवू नका. परंतु शक्यता आहे 20 डिसेंबरच्या आधी तुमचा हप्ता तुम्हाला मिळण्यासाठी. तर शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता हा डिसेंबर महिन्यातच तुमच्या खात्यामध्ये जमा होण्याची पूर्ण शक्यता आहे. प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे आणि कोणत्याही क्षणी अधिकृत GR देखील जारी होऊ शकतो. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक जरूर करा, शेअर करा. शेतकऱ्यांसाठी खऱ्या माहितीचे अपडेट्स मिळवण्यासाठी योजना घरपोचला सबस्क्राईब करून ठेवा. शेवटी मी एवढं सांगेल की ही अफवाही म्हणू शकत नाही आणि सत्यही म्हणू शकत नाही. तर शक्यता आहे 20 डिसेंबरच्या पूर्वी मिळण्यासाठी, परंतु अधिकृत कोणतीही माहिती अजून तरी सरकारकडून मिळालेली नाहीये, त्यांच्याकडून GR आलेला नाही. त्यामुळे सध्या तरी या गोष्टीवरती विश्वास ठेवू नका, जरी कोणत्या व्हिडिओमधून सांगितलं गेलं तरीही. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.